लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचा झंझावाती प्रचार सुरू आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोमवार 29 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजता सोलापुरात होम मैदानावर भव्य सभा होणार आहे. यासाठी नेटकी व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती भाजप सोलापूर लोकसभा विभाग निवडणूक प्रमुख शहाजी पवार यांनी दिली. या सभेसाठी होम मैदानावर नेटकी व्यवस्था करण्यात आली आहे. या सभेस येणारे नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांना कोणत्याही प्रकारचा त्रास अथवा गैरसोय होऊ नये यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येत आहेत. लोकांची प्रचंड गर्दी होणार असल्याने सुमारे 80,000 ते 1 लाख लोकांची बैठक व्यवस्था करण्यात येत आहे. भर दुपारी सभा असल्याने लोकांना रखरखत्या उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी सर्व लोक सावलीमध्येच बसतील याची काळजी घेण्यात येत आहे. नेटके नियोजन करण्यात आले असून ही सभा यशस्वी करण्यासाठी विविध कमिटीच्या माध्यमातून भाजप आणि महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे देशाच्या विकासाने हिताचे भाषण ऐकण्यासाठी सोलापुरातील नागरिक, महिला, शेतकरी, कार्यकर्ते, उद्योजक यांनी या सभेला वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन महायुतीच्या वतीने भाजप सोलापूर लोकसभा विभाग निवडणूक प्रमुख शहाजी पवार यांनी केले आहे.